आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ग्रामपंचायत मोजे गुगुळ पिपरी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील ग्रामपंचायत हद्दीतील सर्व लोकांचे अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावेत यासाठी वासुदेव महादेव जावळे हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही उपोषणाची प्रमुख मागणी आहे की गावातलं संपूर्ण अतिक्रमण हटलं पाहिजे. जर गावातलं अतिक्रमण हटलं नाही तर पंचायत समितीवर आम्ही दगडफेक आंदोलन करू.
वासुदेव महादेव जावळे, राहणार गोकुळपिंपरी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझ्या गावामध्ये माझ्या एकट्याचे अतिक्रमण काढण्यात आलेले आहे, काढण्यात काढण्यात येत आहे. त्यामुळे गावातील सर्व अतिक्रमण काढण्यात यावं, माझ्या एकट्याचं अतिक्रमण काढू नये. सर्व गावातील सर्व गावातलं टोटल अतिक्रमण काढण्यात यावं, एकट्यावर अन्याय करू नये. याकरिता मी उपोषणाला बसत आहे हिंगोली जिल्हाधिकारी इथे. जर माझं एकट्याचंच अतिक्रमण काढत असतील तर मी याच्यापेक्षा मोठं आंदोलन जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर करेन. सर्व काढायचं असेल तर सर्व टोटल गावातील अतिक्रमण काढण्यात यावं.